अमरावतीतून एक अत्यंत गंभीर आणि ज्वलंत विषय. शहराच्या मध्यभागी असलेला नवाथे चौक आज मुंबई चौपाटी म्हणून ओळखला जातोय, परंतु ही ओळख आनंददायी नसून अमरावतीकरांसाठी एक मोठी डोकेदुखी ठरली आहे. अनधिकृत खाद्यांच्या गाड्या, बेशिस्त अतिक्रमण आणि त्यामुळे होणारी प्रचंड वाहतूक कोंडी, स्थानिक नागरिक हैराण झाले आहेत. मात्र या सगळ्यापेक्षाही गंभीर गोष्ट म्हणजे याच गर्दीच्या ठिकाणी सुरक्षेचा टाइम बॉम्ब टिकटिक करतोय. घरात वापरले जाणारे गॅस सिलेंडर अगदी भट्ट्यांच्या जवळ रस्त्यावर खुलेआम वापरले जात आहे. दिल्ली आणि काश्मीरमधील स्फोटांच्या पार्श्वभूमीवरही प्रशासन का झोपले आहेत? या ठिकाणी जर कोणतीही अनुचित घटना घडली तर अमरावतीकरांच्या जीवाचा आणि मालमत्तेचा जबाबदार कोण? प्रशासनाची ही अनास्था नागरिकांच्या जीवावर बेतणारी ठरू शकते. या सगळ्या परिस्थितीवर एक सविस्तर रिपोर्ट आपण बघूया. अमरावती कधी एकेकाळी शांत असलेल्या नवाथे चौकाचे रूप आज पूर्णपणे बदलले आहे. रस्त्यांवर, पदपथांवर अनधिकृत खाद्यांच्या गाड्यांचे साम्राज्य उभे राहिले आहेत. यामुळे नवाथे चौक आता उपहासाने मुंबई चौपाटी म्हणून ओळखला जात आहे. खाद्यप्रेमींची गर्दी इथे जमत असली तरी स्थानिक नागरिक मात्र नरकीय यातना भोगत आहेत. बेशिस्त पार्किंग आणि अतिक्रमणांमुळे या महत्त्वाच्या चौकात वाहतूक कोंडी ही नित्याचीच समस्या बनली आहे. महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडनं यापूर्वी थातुरमातुर कारवाई झाल्यात, परंतु सध्या परिस्थिती जैसे थे आहेत. प्रश्न असा आहे की या गाड्यांचे गॉडफादर कोण आहेत आणि अतिक्रमण विभाग कोणाच्या दबावाखाली आहेत? नेमके कोणाचे वर्चस्व कायम ठेवण्यासाठी यावर ठोस कारवाई केली जात नाही? आणि या सगळ्यांमध्ये दडलेला आहे एक मोठा धोका. अगदी दिल्ली काश्मीरमधील स्फोटांच्या आठवणी ताज्या असताना या गर्दीच्या ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा खुलेआम वापर धोकादायक ठरत आहे. एका भट्ट्याला लागून असलेला सिलेंडर, एक छोटीशी चूक आणि अपघात मोठा स्फोट घडवून आणू शकतो. यामुळे शेकडो निरपराध नागरिकांचे प्राण धोक्यात आहेत. पुरवठा विभाग आणि पोलीस प्रशासन गाढ झोपेत आहेत. अमरावतीकर विचारित आहेत, नवाथे चौकात जर काही अनुचित घटना घडली तर या निष्काळजीपणाची जबाबदारी कोण घेणार? मनपा, पोलीस की पुरवठा विभाग? नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन कधी जागे होणार?
नवाथे चौक म्हटलंच की आपल्या सर्वांना माहीत आहे, सर्व आपल्या अमरावती शहरामधील मुख्य चौक आपण मानला जातो. अ, अमरावतीवरून बडनेरा जाणारा हा मुख्य मार्ग आहे आणि नवाथे चौक आता हा मुंबई चौपाटीच्या नावाने ओळखला जातोय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहेत अनधिकृत गाड्या, अ, खाद्याच्या गाड्या आहेत, वेगवेगळे खाद्य या ठिकाणी मिळतात. नूडल्स असेल, अ, बर्गर असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य या ठिकाणी मिळतात आणि मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे या ठिकाणी अ, गाड्या ज्या आहेत लावण्यात येतं. महानगरपालिकेच्या वतीने अनेकदा कारवाया करण्यात आल्या. महानगरपालिका अतिक्रमण विभागाने कारवाया तर केल्या, मात्र अ, सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर जैसे ते आहे, एकही कारवाई सक्सेस न झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी आता पाहायला मिळत आहे. आणि याच्यात दुसरं प्रकरण आपण आता समोर घेऊन आलेलो आहे ते विशेष म्हणजे काही दिवसा अगोदरच जे आहे तर दिल्ली येथे मोठा अ, बॉम्बस्फोट झाला, यामध्ये अनेक नागरिकांनी आपले जीव गमावलं. मात्र आता नवाथे चौकातली परिस्थिती सुद्धा तशीच बनायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सिलेंडरचा गॅस सिलेंडरचा वापर करण्यात येतो आणि हे संपूर्ण सिलेंडर आहेत. सिलेंडर घरगुती जे आपण सिलेंडर वापरतो ते सिलेंडर या ठिकाणी सुद्धा वापरण्यात येत आहे. खुली जागा आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बॉम्ब स्फोट म्हणजे सिलेंडरचा स्फोट होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाची जबाबदारी आहे की या ठिकाणी संपूर्ण जे आहे तर कारवाई करावी, मात्र या ठिकाणी कुठल्याच प्रकारची कारवाई करण्यात येत नाही. जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्फोट झाला किंवा इतर काही हानी झाली तर याचा जबाबदार कोण असा प्रश्न सुद्धा आता या ठिकाणी उपस्थित राहत आहे. कॅमेरामॅन प्रदीप इंगोले सह मी रोहित खळे, पाहत रहा citynews amravati.